नमस्कार मंडळी, न्याहारी किंवा नाश्ता करताना किती प्रमाणात करावा, कुठले पदार्थ खावे याविषयीच्या प्रश्नांची उत्तरं आपण आज पाहणार आहोत आजच्या यूट्यूब व्हिडिओतून. मी dr.smitabora आणि arham ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सकाळी नाश्ता करण्याची प्रत्येक घराची किंवा प्रत्येक व्यक्तीची वेगवेगळी वेळ आणि सवय असते, पण नाश्ता करण्याआधी काही प्रश्नांचा विचार करणे आवश्यक आहे. आपल्याला सकाळी नेमकी किती वाजता आणि चांगली भूक लागते बरं? कारण रात्रीचे जेवण खूप उशिरा झाले किंवा झोप चांगली झाली नाही, मलावरोध किंवा पोटाच्या काही समस्या असल्या तर सकाळच्या भुकेवर परिणाम होतो. शिवाय दिवसभर आपले काम कुठल्या स्वरूपाचे आहे, श्रमाचे आहे की बैठे आहे, आपण कोणत्या प्रदेशात राहतो किंवा सध्या ऋतू कोणता आहे, कारण हिवाळ्यात किंवा थंड प्रदेशात राहणाऱ्या लोकांना सकाळी चांगली भूक लागते. हिवाळ्यातली भूक वेगळी आणि उन्हाळ्यातली वेगळी असते. अशा सर्व प्रश्नांचा विचार करूनच नाश्ता करावा. सगळे करतात म्हणून, सवय आहे म्हणून, कोणीतरी सांगितले म्हणून अशा कारणांनी अनावश्यक किंवा चुकीचा आहार घेतला तर शरीराला उपयोग न होता नुकसान होणारच. हे झाले प्रत्येकाने नाश्त्यासंदर्भात ठरवायचे वैयक्तिक मुद्दे. जेव्हा सकाळी चांगली भूक लागते अशा वेळी नाश्त्यात काय खावे, काय टाळावे आणि कसे खावे हे आता पाहूया. दिवसाची सुरुवात काय खाऊन करावी या संदर्भात माहिती याच चॅनलवर आधी दिलेली आहे. अधिक माहितीसाठी दिली आहे ही लिंक. प्रत्येकाच्या प्रकृतीनुसार सकाळी पोटात जाणारा पहिला पदार्थ काय असावा हे या व्हिडिओत सांगितलेले आहे. सध्या नाश्त्यात आपण काय खातो? चहा, कॉफी, बिस्किट, ब्रेड, बेकरीचे पदार्थ, पोहे, उपमा, कॉर्नफ्लेक्स, चहा चपाती, चपाती भाजी आणि इत्यादी इत्यादी. यापैकी काय टाळायचं ते आधी पाहूया. बेकरीचे पदार्थ म्हणजे एक प्रकारचा निस्सत्व आहार असल्यामुळे पूर्ण टाळावा. ब्रेड, बिस्किट, केक या सगळ्या पदार्थांमुळे शरीरात अनावश्यक तेल, साखर आणि मीठ जाते. त्यामुळे अपचन, वजन वाढणे, त्वचेच्या तक्रारी होतात आणि एक प्रकारचे कुपोषणही होते. पुरी, बटाटेवडा, साबुदाणा ह्या तेलकट पदार्थांमुळे पित्त वाढते आणि शरीरात अतिरिक्त उष्णता निर्माण होते. कॉर्नफ्लेक्स आणि ओट्स हे परदेशी आणि इन्स्टंट किंवा करायला सोपे प्रकार सध्या बरेच लोकप्रिय आहेत. पण जे आपल्या इथे उगते तेच आपल्याला पचते हा नियम आहे. आपल्या आहार परंपरेतील, आपल्या प्रदेशातील आहारच चांगले पोषण करतो हे लक्षात ठेवावे. स्मूदी किंवा वेगवेगळ्या प्रकारचे ज्यूस, मिल्कशेक, प्रोटीन शेक ही देखील एक कॅटेगरी आहे. पण स्मूदी, मिल्कशेक किंवा ज्यूस हे आयुर्वेदानुसार पचायला जड आणि शीत गुणांचे असतात. सकाळी सूर्योदयानंतरचा चार तासांचा वेळ हा कफदोषाचा काळ आहे, म्हणून या काळात थंड किंवा जड पदार्थ टाळावे. दूध, चहा, कॉफी याबरोबर नमकीन पदार्थ खाण्याची सवय असेल तर हा विरुद्ध संयोग आहे. यामुळे त्वचा आणि पोटाचे आरोग्य बिघडते.
सकाळी मोड आलेली कडधान्ये किंवा स्प्राउट्स हे देखील कच्चे खाऊ नये. यामुळे शरीरातला वातदोष वाढतो. पोट फुगणे, गॅसेस, जडपणा अशा तक्रारी होऊ शकतात. कडधान्ये खायची असतील तर वाफवून किंवा शिजवून त्याला हिंग, मिरी, सुंठ, हळद अशा अग्निदीपक पदार्थांची फोडणी देऊनच खावी. आता पाहूया नाश्त्याला खाण्यासारखे हेल्दी पर्याय कोणते. असे अनेक आहेत, त्यापैकी दहा मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. दिवसाची सुरुवात काय खाऊन करावी या व्हिडिओत पाहिल्यानुसार सकाळी एक चमचा च्यवनप्राश किंवा आपल्या प्रकृतीला मानवेल असा सुकामेवा आपण खाऊ शकतो. लहान मुले, गर्भिणी, पचनशक्ती चांगली असणारे, भरपूर व्यायाम करणारे लोक किंवा हिवाळ्याच्या दिवसात सर्वांसाठी डिंक लाडू, मेथी लाडू, राजगिरा लाडू हे उत्तम पर्याय आहेत. अनेकांना चहा आणि चपाती हा नाश्ता आवडतो. त्यांनी चपातीला तेल न लावता तूप लावावे आणि पीठ मळताना मीठ घालू नये. गरम दुधाबरोबर अशी चपाती किंवा भाकरी हाही चांगला पर्याय आहे. तिसरा आहे नाचणी, शिंगाडा, राजगिरा अशा पिठांची खीर किंवा शिरा, उपमा, ज्वारीचे धिरडे किंवा मुगाचे धिरडे, तांदळाची उकड किंवा घावन, रव्याचा उपमा किंवा भाजी घालून केलेला दलिया, दुधाबरोबर राजगिरा, ज्वारी किंवा साळीच्या लाह्या किंवा लाह्यांचे पीठ बनवून त्यापासून बनवलेले सूप यामुळे अशक्तपणा न येता वजन कमी होते आणि अग्निदीपनही होते. दशमी किंवा पराठा हाही सकाळच्या नाश्त्यासाठी चांगला पर्याय आहे. त्यातही मेथी, पालक, कोथिंबीर, भोपळा असे पराठे बनवावे. बटाटा किंवा पनीर पचायला जड असल्यामुळे ज्यांना चांगली भूक लागते त्यांनीच हे पराठे खावे. आठवड्यातून एखाद दिवशी फक्त फळांचाच नाश्ता करायला हरकत नाही, पण त्यावेळी दूध, चहा, कॉफी असे काही घेऊ नये. आठवड्यातून एकदा पोहे किंवा इडलीही चालेल, पण खूपदा पोहे खाल्ले तर वात वाढतो आणि इडलीचे पीठ खूप आंबलेले असेल तर पित्त वाढते, हे लक्षात ठेवावे. नाश्त्याचे असे असंख्य प्रकार आपल्या आहार परंपरेतून आपण निवडू शकतो. आपली प्रकृती, वय, ऋतू, भूगोल यांना मानवेल असा नाश्ता विचारपूर्वक निवडावा. याच्यामुळे दिवसभर एनर्जी टिकून राहते. नाश्ता सावकाश चावून खाल्ला तर दिवसभर पुन्हा पुन्हा भूक लागत नाही. नाश्त्यामध्ये खूप साखर, मीठ, तेल जात असेल तर पुन्हा पुन्हा खाण्याची इच्छा होते. याची इतरही अनेक कारणे आहेत, त्याच्या माहितीसाठी दिली आहे ही लिंक. आशा आहे की आपल्या सर्वांना नाश्त्यासंदर्भातली ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर मग हे चॅनल नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. शुभम भवतु. धन्यवाद.